दरम्यान नैतिकतेच्या आधारावर तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा अशी मागणी Supriya सुळेंनी केली आहे.
पण मला वेदना होतात एकाच गोष्टीच्या की अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, कालच्या मी संदीप क्षीरसागरांचं कालचं स्टेटमेंट बघितलं. ऑस ऑफिस ऑफ प्रॉफिटचा एवढं मोठं ॲलिगेशन आलेलं आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटच्यामध्ये जेव्हा सोनियाजींचं झालं होतं तेव्हा सोनिया गांधींनी, त्या मंत्री पण नव्हत्या, त्या फक्त खासदार होत्या, तरी त्यांनी राजीनामा दिला होता. नैतिकतेवर आम्ही काय मागणी करतोय, आम्ही जे मागणी करतोय आणि सगळे पक्ष, त्याच्यात अजित पवारांचा जो N C P Ajit Pawar आहे तो पण आहेच ना मागणी करण्यात राजीनाम्यात. कुठला पक्ष जो राजीनामा मागत नाहीये, म्हणजे त्यांचा स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या, आणि राजीनामा मी नैतिकतेवर मागतोय. आणि लोकशाहीमध्ये त्या संविधानाच्या चौकटीतच आम्ही करतोय ना जे करतोय ते, आणि पुरावे तर सगळेच देत आहेत. रोज तुमच्या चॅनलवर एक नवीन पुरावा देतोय, अजून काय पुरावे?
तर ही थेट मागणी एकीकडे होतीये, विरोधकांकडनं सुद्धा या मागणीला जोर पाहायला मिळतोय. तर एकीकडे आपण बघतोय की खासदार Supriya Sule यांनी सुद्धा जोरदार टीका केलेली आहे. पूर्वाश्रमीचे त्यांच्याच पक्षातले असणारे Dhananjay Munde यांच्या कारनाम्यांसंदर्भात त्यांनी वक्तव्य केले. दररोज नवे पुरावे येत आहेत असेही त्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री